नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत पु. ल. देशपांडे यांच्यासोबत बंगालातील शांतिनिकेतन या वास्तूमध्ये. शांतिनिकेतनात श्यामलीसारखी असली लहान मोठी कितीतरी सुंदर शिल्पे आहेत. शब्द, सूर, रेषा ही इथली उपास्य त्रयी आहेत. इथल्या हिंदी भवनात, चीन भवनात आणि कलाभवनात एकाहून एक सुंदर अशी म्युरल्स आहेत. एकदा कलाभवनातल्या बंगाली वजा वसतिगृहातल्या छतावर सुंदर म्युरल पाहिले. बंगाली खेडी पुकाराभोवती फेर धरून वाढतात. पुकूर म्हणजे पुष्कर किंवा तळे. सकाळी सकाळी गावातल्या लेकीसुना तिथेच पाणी भरायला जातात. पुरुष मंडळी आणि पोरे स्नानाला जमतात. एखादा कोणी गळ टाकून मासे धरतो. दुपारी कपडे धुण्यासाठी जमणाऱ्या बायाबापड्या एकमेकींशी सुखदुःखाच्या कथा सांगत रेंगाळतात. संध्याकाळी वृद्ध मंडळी त्या जलाशयाकाठी विसावतात. गायी तिथेच पाण्याला येतात. अशा या पुकुराभोवती गाव, गावाभोवती शेतीवाडी, शेतीवाडी पलीकडे छोटी जंगले, 12 बलुती एकमेकांच्या आधाराने उदरनिर्वाह करतात. हर्ष, खेद, रागलोभ, जनन मरण अशा गोष्टींनी गजबजलेला हा टुमदार रंगमंच. कलाभवनातल्या त्या छतावर हा दृश्यपट मी पाहत होतो. सहज सलीलला म्हणालो, कुणी काढली ही म्युरल्स? विनोददांनी. कोण विनोददा? विनोद बिहारी मुखोपाध्याय. चला जाऊया त्यांच्या घरी. अंधार पडला होता. कलाभवनातून हिंडत हिंडत आम्ही एका टुमदार घरापाशी गेलो. घरात अंधार गुडूप. घरात कुणी नाही वाटतं. थांबा म्हणून सलीलने जोरात हाक मारली. विनोददा, आशून आशून, या या. आतून एक वृद्ध आवाज आला. आम्ही शोलील, शांतीदार छोटा भाय. मी सलील, शांतीदाचा धाकटा भाऊ. आशून आशून. त्या आशूनला आता अतिशय आनंदाने केलेल्या स्वागताचा सूर लाभला. अंधारातच दार उघडले गेले. हा चित्रकार अंधारात का बसला होता ते मला कळेना. तेवढ्यात एक मोलकरीण आली आणि तिने बटन ओढून दिवा लावला. काळोखातल्या रंगमंचावर प्रकाश पडावा आणि एकदम अनपेक्षित अशा प्रकारच्या देखाव्याने चकित व्हावे तसे मला झाले. एका इझी चेअरवर काळा चष्मा घालून एक अतिशय सौम्य दर्शन वृद्ध गृहस्थ बसले होते. बराच वेळ ते तिथे बसलेले असावेत. समोर एक लहानशी तिपाई होती. तिच्यावर वीत सव्वावीत उंचीची एक मातीची मूर्ती घडत होती. बाजूला मातीचा गोळा होता. त्यामुळे अंधारातच ही शिल्पकलेची आराधना चालली असावी.
भिंतीवर नाना प्रकारची चित्र होती आणि फडताळ पुस्तकांनी भरलेले होते. बरोबर कोण? माझे मित्र. मग सलीलने माझे नाव सांगितले. देशपांडे? होय. कुठून, मुंबईहून आलात? पुण्याहून की नागपूरवरून? नाही, मी मुंबईचा देशपांडे. देशपांडेविषयक बराच भौगोलिक तपशील त्यांना ठाऊक होता. मी त्यांनी कुठल्याशा देशपांड्यांचा मी कोण लागतो की काय याची मोठ्या आस्थेने चौकशी केली. मला काही ते देशपांडे ठाऊक नव्हते. बाकी देशपांडे हे नाव तुमच्या देशात आमच्या बानर्जी मुखर्जी सारखंच आहे म्हणा. बंगाली लोक प्रांताला देश म्हणतात आणि देशाला जाती म्हणतात. जातीय ऐक्य म्हणजे राष्ट्रीय ऐक्य. खरे तर देशपांड्यातला देश देखील प्रांत ह्याच अर्थी होता. बंगाली लोकांच्या तोंडच्या आमच्या देशात, तुमच्या देशात अशा उल्लेखामुळे सुरुवातीला मलाही जरा आश्चर्य वाटत असे. विनोददा तुमच्या देशातले इथे अनेक होते, टमके होते अशा मराठी लोकांच्या आठवणी सांगत होते. मी त्यांच्याकडे पाहतच गर्क होतो. किती विलक्षण प्रसन्न व्यक्तिमत्व. बोलणं तर खडीसाखरेसारखे. तपाहापूस चेहरा, डोक्यावर पांढरे शुभ्र केस, सडसडीत देहयष्टी, अंगात शुभ्र कुडता पायजमा. 2-4 मिनिटातच त्यांच्या अंधत्वाचा मला विसर पडला. मी सहज त्यांनी केलेल्या म्युरल्सविषयी बोलणे काढले. खूप वर्ष झाली त्या म्युरल्सना. त्यावेळी थोडे थोडे दिसत असे मला. मग मला कळले की चित्रकलेचे वेड आणि डोळ्यांचे अधूपण घेऊनच विनोददांनी जगात प्रवेश केला. कागदाच्या अगदी जवळ डोळे नेल्याशिवाय त्यांना दिसत नव्हते. त्याकाळी कुठलीही चित्रशाळा त्यांना प्रवेश देत नव्हती. तसल्या अधूदृष्टीच्या बालचित्रकाराला सरकारी चित्रशाळेचे दरवाजे बंद होते. पण टागोरांनी 50-60 वर्षापूर्वी या मुलाची प्रतिभा पाहून त्याला आपल्या पंखाखाली घेतले. चित्रशाळा फक्त नियम जाणत होत्या. टागोरांना या मुलाच्या अंधू डोळ्यातले तेज दिसत होते. त्यांनी त्याला रंग आणून दिले, कुंचले दिले आणि सांगितले, काढ तुला हवी तेवढी चित्रे. गुरुदेवांचा आधार लाभला नसता तर कुठलीही चित्रे काढणार होता तो. 70च्या घरातल्या वृद्धाकडून ते वाक्य ऐकताना काळजाचे पाणी झाले. 6 चौरस इंचाहून एका दमात अधिक पृष्ठभाग दिसू न शकणारे विनोददा. त्यांनी मुकाबला घेतला तो विस्तीर्ण भिंतींशी. त्या विस्ताराच्या इंच इंचात डोळा घालून त्यांनी भव्य म्युरल्स उभी केली. सलीलच्या वडिलांनीच त्यांना लहानपणी गुरुदेवांपुढे आणल्यामुळे घोष कुटुंबावर त्यांचा विशेष लोभ. अनेक गोष्टी सांगत होते. मात्र गोष्टी वेल्हाळपणा नव्हता. बोलणेही लोभेच असून रेखीव.
विनोददा म्हणजे शांतिनिकेतनातल्या गेल्या 30-40 वर्षातल्या कलासाधनेचा चालता बोलता इतिहास आहे. केवळ चित्रकलाच नव्हे तर महाभारत, रामायण ह्या महाकाव्यांचा त्यांनी खूप बारकाईने अभ्यास केला आहे. शांतिनिकेतनातल्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या आठवणी ऐकताना वाटत होते की केवळ कुंचल्यानेच नव्हे तर लेखणीने देखील हा माणूस काय सुरेख व्यक्तिचित्रे काढू शकला असता. त्या तासा दीड तासाच्या बैठकीत त्यांनी कलेविषयी फार सूचक विचार मांडले. वार्धक्य, अंधत्व किंवा गुरुदेवांच्या निधनानंतर हळूहळू सरकार जमा होत गेलेली आणि चैतन्य गमावीत चाललेली विश्वभारती यापैकी कुठल्याही अनिष्टाने विनोददांच्या मनावर काजळी धरली नव्हती. पूर्वी डोळे कागदाजवळ नेऊन का होईना पण दिसत होते. आता संपूर्ण अंधत्व. पण या अंधारात त्यांच्या प्रज्ञाचक्षूंपुढे आजही रंगरेषांचे विलास चालू असतात. आता त्यांनी शिल्पकलेशी मैत्री जमवली आहे. स्पर्शातून आकाराचा अंदाज घेत छोटी छोटी मृत्तिका शिल्पे घडवीत असतात. दिवस आणि रात्र यांच्यात आता अभेद आहे. आता रात्र झाल्यावर झोपलेच पाहिजे ही सक्ती नाही आणि दिवसा काम केलेच पाहिजे ही देखील सक्ती नाही. आता माणू ती वेळ. बोलता बोलता मी माझे चित्रकलाविषयक अजाणतेपण त्यांना सांगितले. मला लगेच त्यांनी धीर द्यायला सुरुवात केली. उद्याच्या उद्या अवनींद्रनाथांनी गुरुदेवांच्या सहज पाठाच्या जोडीला सहज चित्रशिल्प म्हणून छोट्या मुलांसाठी चित्रकलेवर एक पाठ्यपुस्तक लिहिलंय, ते मिळवा. की चोमोत्कार लिखछेन ओबोनिदा. काय वंडरफुल लिहिलंय अवनीदांनी. शांतिनिकेतनातली ही वृद्ध कलावंत मंडळी किती जिव्हाळ्याने बोलतात एकमेकांविषयी. आपली भांडणे, मतभेद देखील अशा आदराने सांगतात. त्या पुस्तकाविषयी तारीफ करताना मोठ्या मिश्किलपणाने विनोददा म्हणाले, खरं सांगायचं तर त्यातल्या आकृतीपेक्षा त्यातले सुलभ भाष्यच अधिक मोहक आहे. तुम्हाला विनायक मासोजी ठाऊक असतील. विनोददा म्हणाले. विनायक मासोजी हे नाव मी कितीतरी वर्षांनी ऐकले. मी शाळेत असताना त्यांचे नाव वाचले होते आणि कुठल्याशा पुस्तकात निराळ्याच ढंगाचे त्यांनी काढलेले चित्र स्मरणात होते. मला वाटते वुडकट म्हणतात तसले ते चित्र होते. वास्तविक विनायक मासोजी महाराष्ट्रीय, आपल्या नागपूरचे. शांतिनिकेतनातल्या कलाभवनात त्यांचे आयुष्य गेले. मासोजी आणि संगीताचार्य भीमराव शास्त्री या दोघांनी महाराष्ट्रीयांवर गुरुदेवांचे अतिशय प्रेम आणि विश्वास. पण ही दोन्ही नावे महाराष्ट्राला अपरिचित. मासोजी हल्ली नागपूरलाच असतात. भेटले तर माझे नमस्कार सांगा. मी मनात म्हटले की निदान विनोदांचे प्रणाम सांगायला तरी नागपूरला जाऊन मासोजींना भेटले पाहिजे.
गुरुदेवांनी विनोदांना जपानची यात्रा घडवली. शांतिनिकेतनाच्या चित्रकलेवर एक हलकासा जपानी ठसा आढळतो. एकतर इथे चीन आणि जपानी चित्रकारांचे खूप येणे जाणे असे. दुसरे म्हणजे खुद्द गुरुदेवांना जपानच्या सौंदर्यसृष्टीचे फार कौतुक. त्यांनी असे म्हटलेही आहे, जपानी वाचकाच्या मनाला डोळेच डोळे. विनोदांच्या मनाला असे डोळेच डोळे. कितीतरी वेळ आमच्या गप्पा चालल्या होत्या. विनोददा बंगालीतूनच बोलत होते, पण मला समजावे म्हणून की काय कोण जाणे, शांतपणाने सावकाश बोलत होते. एखाद्या संथ जलाशयासारखे विनोददा. अंतःकरणात अनंत प्रतिबिंबे, चेहऱ्यावर जलपृष्ठासारखीच प्रसन्नता आणि आवाजात खूप आर्जव. मला म्हणाले, तुम्हाला बंगाली शिकण्यासाठी चांगलासा शिक्षक हवाय का? मनात म्हटले, विनोददा जर रोज माझ्याशी तासभर बंगालीतून बोलतील तर मला आणखी काय हवे? म्हणून सहज म्हणालो, एक का, या शांतिनिकेतनातल्या प्रत्येकाला मी माझा बंगालीचा शिक्षकच मानतो. छान, मग तुम्हाला मी सगळ्यात उत्तम शिक्षक सांगतो. शिशुभवनातल्या पोरांकडून बंगाली शिका, त्यांच्यात जाऊन बसा. विनोददा, मी ती शिकवणी केव्हाच सुरू केली आहे. मग तुम्हाला अगदी लवकर बंगाली येईल. थोड्या वेळाने आम्ही विनोददांचा निरोप घेतला. कुंपणाच्या दारापाशी आलो. सहज मागे पाहिले. खोलीतला दिवा मालवला गेला होता. विनोददा आपल्या जिवलग अंधाराच्या पटावर नवी नवी चित्रे पाहण्यात दंग झाले होते. काही दिवसानंतर कलाभवनाच्या वाटेने जाताना एका भिंतीपाशी छात्रछात्रींचा घोळका आढळला. रंगसाहित्य घेऊन तरुण शिष्यगण धावपळ करीत होता. थांबून पाहिले तर एका भिंतीपाशी विनोददा उभे. भिंत हाताने चाचपीत म्हणायचे, इथे. मग एखादा छात्र किंवा छात्री तिथे एका वर्तमानपत्राचा कपटा चिकटवीत असे. पुन्हा विनोददा भिंत चाचपीत म्हणायचे, इथे. मग तिथे एक कपटा. असे काही कपटे चिकटवल्यावर विनोददांनी हाताने त्या त्या जागांना स्पर्श केला. एका शिष्याकडून खडू कापून घेतला आणि भिंतीवरच्या त्या कपट्यांना स्पर्श करीत सरसर सरसर रेखाकृती काढायला सुरुवात केली. केवळ स्पर्शाच्या आधाराने रेखली जाणारी ती चित्रे श्वास कोंडून पाहत होती. रेषा काढणाऱ्या त्या हातांना केवळ तपस्येतून मिळणारे आत्मविश्वासाचे वरदान होते. रेषा कुठे कापत नव्हती, थरथरत नव्हती. धीट रेषा, हातातले सामर्थ्य दाखवणाऱ्या रेषा. मनात रंगलेला चित्रपट इतका स्पष्ट की तो भिंतीवर रेखताना त्या भिंतीकडे डोळ्यांना दिसत असले तरी पाहण्याची गरज नसावी.
तयार सतारियाची बोटे जशी पडद्याकडे न पाहता त्याच जागी पडतात, त्याप्रमाणे त्या चित्राविषयाच्या चतुःसीमा स्पर्शून झाल्यावर प्रमाणबद्धतेत सुताइतकाही फरक नव्हता. लता मंगेशकरांना जसे चेष्टेतसुद्धा बेसूर होणे अशक्य, तसेच विनोददांच्या बोटांना प्रमाणहीन रेखाटन अशक्य. हाताच्या त्या हमखास हालचालीकडे आणि त्यातून निर्माण होणाऱ्या त्या चित्रबंधाकडे मी अवाक होऊन पाहत होतो. डोळ्यापुढे सदैव अंधाराचा पट असताना प्रकाशाची उपासना करणारा हा चित्रकार. चित्रकार कसला, चित्रयोगी. वार्धक्य, अंधत्व यांना परो ते सरा म्हणणारा, नव्या नव्या कल्पनांचे स्वागत करणारा. काही काळानंतर शर्वरी राय चौधरी नावाच्या तरुण प्रतिभावान शिल्पकाराशी माझा स्नेह जडला. शर्वरीबाबू परदेशात शिल्पकलेची शिष्यवृत्ती घेऊन आले होते. तिथून परतल्यावर शांतिनिकेतनातल्या कलाभवनात त्यांना प्राध्यापक म्हणून बोलावले. नेमणूक झाल्यावर विनोददांना प्रणाम करण्यासाठी ते गेले. विनोददा म्हणाले, काय शर्वरी, पाश्चात्य देशातल्या शिल्पकलेत काय काय नवीन चालले आहे? शर्वरीबाबूंनी आपले अनुभव सांगितले आणि बोलण्याच्या ओघात सहज म्हणाले, पुष्कळदा मात्र मला तरुण शिल्पकारात आपल्या शिल्पात नवी सृष्टी निर्माण करण्याऐवजी धक्के देण्याचीच प्रवृत्ती दिसते. जुन्या मास्टर्सची सर येत नाही. हे बघ शर्वरी, वृद्धेच्या आलिंगनापेक्षा युवतीचा पदाघात अधिक आल्हाददायक, विनोददा म्हणाले. रवींद्रांनी आपल्या बगीचात ही अशी अलौकिक रोपटी आणून लावली. त्यांचे किती सुंदर वृक्ष झाले. त्यातले आज काळाने काही नष्ट केले, पण जे काही आहेत त्याच्या सावलीला मात्र पुन्हा पुन्हा जावेसे वाटते. दुर्दैवाची गोष्ट की विश्वभारतीतले वृद्ध शिक्षक मला जितके तरुण वाटले तितके बाहेरून इथे आलेले तरुण प्राध्यापक वाटलेले नाहीत. त्या रोपट्यांना गुरुदेवांच्या प्रत्यक्ष प्रेमाचे सिंचन लाभले नाही म्हणून की त्यांच्या विपुल समग्रतेच्या कल्पनेशी ते एकरूप झाले नाहीत म्हणून, हे सांगणे कठीण आहे. इथल्या जुन्या माणसांची घडणच मला निराळी वाटते. वार्धक्याकडे झुकलेले चैतीबाबू लायब्ररीत दिवसभर कारकुनी करतात, पण संध्याकाळी प्राथमिक शाळेतल्या चिमुकल्या मुलामुलींपासून ते संगीत भवनातल्या तरबेज विद्यार्थ्यांपर्यंत कुणाच्याही साथीला दिलरुबा घेऊन हजर. चैतीबाबू साथीला नाहीत असा एकही कार्यक्रम नसतो. चित्रकलेचे प्राचार्य दिनकर कौशिकदा संध्याकाळी मुलामुलींच्या मेळाव्यात गाण्याच्या बैठकीत असतात. अमुक एक डिपार्टमेंट तेवढे माझे या विचारालाच गुरुदेवांचा विरोध होता. दीनबंधू CF अँड्र्यूजसारखा टागोर आणि गांधी यांच्यातला दुवा.
केम्ब्रिज विद्यापीठातले हुशार विद्यार्थी, असामान्य सेवाभावी, सर्व संग परित्याग करून अँड्र्यूज भारतात आले. भारतीयांच्यापैकीच एक झाले. विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवीत. पण शांतिनिकेतनातली पोरे त्यांना क्रिकेट मॅचचे अंपायर करीत. गांधीवादी पद्धतीने जगणाऱ्या या इंग्रजांचे क्रिकेटचे प्रेम काही गांधी कमी करू शकले नाहीत. शांतिनिकेतनातली पोरे त्यांना क्रिकेटसाठी ओढून नेत आणि नेले नसते तरी ते गेले असते. गुरुदेवांचे द्विजेंद्रनाथ म्हणून बंधू शांतिनिकेतनात राहत. वृद्ध होते. अनेक वर्षे हिंडू फिरू शकत नसत. हा एवढा विद्वान इंग्रज त्यांना रिक्षेत बसवून स्वतः रिक्षा ओढीत हिंडवून आणायचा. रवींद्रांनी आपल्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांविषयी किती जिव्हाळ्याने लिहिले आहे. नंदलाल बाबू त्यांना सगळेजण मास्टर मोशाय म्हणत. नेपाळचंद्र राय, जगन्नाथ बाबू, कालीमोहन बाबू, भीमराव शास्त्री हे माझे सारे कर्मसंगी दारिद्र्यात दिवस काढीत होते. इथे केवळ कामाचे कष्टच नव्हे तर शारीरिक, सांस्कारिक किती प्रकारचे दैन्य भोगावे लागले त्यांना. प्रलोभनाचा तर इथे प्रश्नच नव्हता. जीवनयात्रेला आवश्यक सोयी नव्हत्या. प्रसिद्धीचीच काय, पण भावी उत्कर्षाचीही काही आशा नव्हती. हल्ली वर्तमानपत्रात जसे प्रसिद्धीचे ढोल बडवले जातात त्याचाही त्या काळी कुठे मागमूस नव्हता. लोकांना कधीच कळणार नाही अशा हालात राहून ती दुःखे लपवीत त्यांनी तपस्या केली. पैशाचा किती अभाव होता याची तर कोणाला कल्पनाही येणार नाही. त्यांच्या या कष्टाची कहाणी कुणाला कळणार नाही की कोणी त्यांचा इतिहास लिहिणार नाही. कसली धुंदी घेऊन जगली ही माणसे! त्या त्यागाचीच धुंदी, नव्या निर्मितीची, नव्या प्रयोगांची. स्वतः गुरुदेवांनी नोबेल प्राईजची लक्षावधी रुपयांची रक्कम इदम न मम ह्या भावनेने आश्रमार्पणमस्तू केली. सहकाऱ्यांनी आपापल्या जीवनाच्या आहुती टाकल्या. या साऱ्यांनी डोळ्यापुढे उभी केलेली स्वप्नेच एवढी मोठी होती की प्रत्यक्षात आणायला कुबेराचे भांडार अपुरे पडले असते. आकाशातल्या नक्षत्रांपासून ते नुपुरांच्या झंकारापर्यंत विपुल समग्रतेचा साक्षात्कार घडवून घेऊन इथला प्रत्येक छात्र आणि छात्री जीवनात आपली होडी लोटायला समर्थ करून पाठवू असा संकल्प सोडून हे सारे ऋषी त्या तपोवनात सज्ज झाले होते. ऋषी नित्यनूतन प्रयोगात दंग असतात. वृद्ध विचारांना ते आलिंगन देऊन बसत नाहीत आणि नव्या विचारांच्या पदाघातांना भीत नाहीत. यौवनाची आव्हाने स्वीकारत असतात. काल त्यांना जखडून ठेवीत नाही, उद्या भेडसावीत नाही आणि आजकडे ते निर्भय डोळ्याने पाहतात. तसल्या त्या ऋषींना वृद्ध मानणारे केवळ वयाच्या दाखल्याच्या हिशोबात तरुण. परीक्षार्थी शिक्षण घेऊन विश्वभारतीला नोकरीला आलेले हे तरुण. स्वतः जसे छापाचे गणपती आहेत तसेच आपल्या विद्यार्थ्यांनाही करू पाहतात आणि त्याला अद्ययावतपणा मानतात.
अरे नवी पुनव आली आहे, खोलीत काय बसलात? फेकून द्या ती पुस्तके, पडा बाहेर आणि वैतालिकासारखे गात गात त्या चांदण्याला जाऊन भेटा म्हणणारे गुरुदेव त्यांना जुने वाटतात, अनरिअलिस्टिक वाटतात. फिजिक्सच्या व्याख्यानाची वर्षानुवर्षे पोपटपंची करणाऱ्याला वाटते मी फिजिक्सचा प्राध्यापक म्हणून नोकरी करतोय, चांदण्यांचा आणि माझा काय संबंध? बंगाली साहित्याची दशग्रंथी करणाऱ्याला वाटते श्रीनिकेतनात फुललेल्या शेतांचा आणि डेलियाच्या रंगोत्सवाचा आणि माझा काय संबंध? मी बंगाली साहित्याचा आचार्य. गुरुदेवांना ज्ञान, विज्ञान, कला ह्या साऱ्या रंगीत न्हावून जीवनातल्या क्षणाक्षणात आणि काकणात लाटलेला आनंद टिपणारे अध्यापक आणि छात्र हवे होते. मी तिथे असताना आजच्या विश्वभारतीतल्या केवळ वेतनाभिमुख प्राध्यापकांनी आपल्या युनियनतर्फे एक ठराव करून मागणी केली होती, प्रमोशन देताना योग्यतेपेक्षाही सिन्सिअरिटीला अग्राधिकार द्यावा. खूप निराश झालो मी हे ऐकून. शांतिनिकेतनात राहून ज्यांच्या जगण्यात झिंग येत नाही त्यांना आणखी कुठे येणार? हे सारे पाहताना आणि ऐकताना एकच प्रश्न मनापुढे उभा राही, माणसाच्या जगात साऱ्या सुंदर आणि उदात्त कल्पनांचाच हाच शेवट असतो का? कधीकधी गुरुदेव, त्यांचे स्वप्न यांचा ओझरता देखील स्पर्श न झालेला एखादा अगदी करकरीत, कुणावर तरी तोंड टाकायला सरसावलेला, वैतागलेला असा एखादा तिथे नोकरी बजावणारा प्राध्यापक भेटायचा. अशाच एका वैतागवाडीकराने मला कॅन्टीनमध्ये विचारले, तुम्ही लेखक आहात म्हणे? प्रश्न विचारण्याची चाल तुम्ही गांजा ओढता म्हणे यासारखी होती. हो, मीही निर्ढावलेल्या साक्षीदारासारखा जबाब दिला. कुठल्या भाषेत लिहिता? पुन्हा तोच रुबाब. मराठीत. मग इथे कशाला आलात? पुन्हा त्याची ऐटीत. मी मनात म्हटले, आईला तुझ्या बाचं काय गेलं रे फोकलीच्या, पण प्रकट मात्र. बंगाली भाषा शिकायला, असे नम्रपणाने सांगितले. किती वर्षे राहणार? वर्षे? छे छे, 3 महिने. 3 महिने फक्त? 3 महिन्यात तुम्हाला किती बंगाली येणार? तुम्हाला काय वाटतं किती येईल? Why do you waste your time? जणू काय माझ्या कॅन्टीनचे बिल हा भरत होता. मी संवाद फार न वाढवता हसण्यावारी घालवले. एक सुशिक्षित प्राध्यापक त्याचीच बंगाली भाषा शिकणाऱ्या परप्रांतातल्या माणसाला भाषा शिकवण्यात टाईम वेस्ट का करतोस असे विचारित होता. इतर कुठेही या प्रश्नाचे मला विशेष वाटले नसते, पण शांतिनिकेतनात रवींद्रांनी कविता लिहिण्यात, त्यांना चाली लावण्यात कशासाठी टाईम वेस्ट केला? विनोददा, मास्टर मोशाय यांनी चित्रे काढण्यात का टाईम वेस्ट करावा? रामकिंकर दरांनी दगड फोडून शिल्पे उभी करण्यासाठी का म्हणून टाईम वेस्ट केला?
शिक्षण संस्थातून देखील पोटावरती टोपल्या टाकणाऱ्यांची गर्दी झालेली पाहिली की दुःख अधिक होते. तपोवनात अशी न रुजणारीही रोपटे आहेत. पण त्यातूनही मला एकच समाधान होते की संगीत भवनातले तंबोरे वाजतायत, कलाभवनातली मुले समोरच्या पलाश वृक्षावर फुललेल्या अग्निपुष्पांच्या लीला कागदावर आणतायत, शिशुभवनातल्या चिमण्याकंठातून गीते ऐकू येत आहेत, तरुण मुलामुलींचा घोळका गुरुदेवांचे गीत मुक्तकंठाने रस्त्यातून गात चालला आहे. ओगो दक्षिण हवा पथिक हवा, दोलुल दोलाय दाव दुलिये, अरे दक्षिण वाऱ्या यांत्रिक वाऱ्या, झुलवीत ये रे हिंदोळा. दक्षिण वायूला मुक्तकंठाने अशी सुरेल साथ घालत हिंडणाऱ्या त्या युवक युवतींना पाहिले की निराश मनाला मलयज शीतल गारव्याचे सुख लाभायचे. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.